मधल्या राहातामध्ये सोंगणी करून ठेवलेलं सोयाबीनचं पीक वाहून गेलंय. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घासही हिरावला गेला. शेतांना तलावाचं स्वरूप आलंय. बळीराजावरती आसमानी संकट कोसळलंय. अहिल्यानगरच्या Rahata तालुक्याला अतिवृष्टीचा फटका बसलाय आणि पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं तातडीनं सरसकट पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
Rahata तालुक्यात ढगसदृश्य परिस्थिती असणारा पाऊस पडल्यानं कुठेतरी हातातोंडाशी आलेलं पीक आता पाण्यात गेलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर मी आता Rahata तालुक्यातील खडकेवाके परिसरात आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सोयाबीन असेल, मका असेल, याचबरोबर ऊस पिकाला देखील मोठा फटका बसलेला आहे. दूरपर्यंत जर पाहिलं तर अजूनही अनेक शेतांमध्ये पाणी साचलेले, जसं काय शेत म्हणजे हे शेत नव्हे तर हा तलाव आहे की काय, अशी परिस्थिती या Rahata तालुक्यात दिसून येते. काय काय पीक होतं, काय नुकसान झालं आता?
आता आमचं सध्या कांद्याचं पीक होतं आणि सोयाबीन आहे, तर ती सोंगायलाच आलेली आहे सोयाबीन, तरी पण ती आता काढता येत नाही. खूप पाऊस झालेला आहे, ट्रॅक्टर शेतात येऊ शकत नाही आणि आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. नेमकं सोयाबीनीचं पीक सोंगणीला आलेलं, हार्वेस्टिंग करायचं आणि घरात न्यायचं, तेवढ्यात प्रचंड पाऊस झालेला आहे, त्यामुळं खूप नुकसान झालेलं आहे.
50 वर्षामध्ये इतका एका दिवसात इतका पाऊस कधीच झालेला नाही. हा एकदम अतिवृष्टी टाईप, ढगफुटी टाईप पाऊस झाला. काढणीला आलेलं सोयाबीन हार्वेस्टिंगला होतात. सोयाबीन जवळजवळ टोटल आता बाहेर काढणं अशक्यच आहे बुडालेल्याचे, आणि इतर पिकांचंही भरपूर नुकसान झालेलं आहे.
काय होणार आहे काय नाही ह्या पिकाचं, अशा काळजीमध्ये रात्रभर जागीत सगळं शेतकरी पाहतात. आमचे सरपंच त्याचे पाहतात, पाणी काढून देतात. परंतु आता शासनाला एकच विनंती की एका सर्वे नंबरचे किंवा गट नंबरचे पंचनामे न करता हे सरसकट आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे.
जे आज शेतकरी पेरणीपासून नांगरणीपासून जे खर्च करतो तो खर्च तर नक्कीच त्या मदतीपासून मिळणार नाही, परंतु एक शासनाला विनंती आहे का शेतकऱ्याला एक आधार मिळावा म्हणून असं योग्य ते असं त्यांना अनुदान या ठिकाणी प्राप्त करून दिलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी जे स्वप्न या पिकं घेताना पाहिलेलं होतं त्या स्वप्नांचा कुठेतरी या पावसानं चुराडा केलाय की काय, असंच चित्र सध्या Rahata तालुक्यात आहे. त्यामुळे आता पंचनामे कधी होणार आणि शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Nitin ojha, ABP majha, Rahata, Ahilyanagar.